श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, हिंदू धर्मात शारदीय आणि चैत्र नवरात्र हे महत्त्वाचे आहेत. हिंदू धर्म नववर्षाची सुरुवात चैत्र नवरात्रीपासूनच सुरू होते. आता बघा, ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती सुरू केली आणि चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात भक्त आदिशक्ती माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा आणि उपवास देखील केला जातो. नवरात्रीत पूजा आणि उपवास करणाऱ्या भक्तांवर देवी माताचा आशीर्वाद प्राप्त होतो. जे भक्त नऊ दिवस पूजा करतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नवरात्रीच्या काळामध्ये बघा, आपण कुलदेवीची ओटी भरणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर कुलदेवीचा मान सन्मान केला तर आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. अगदी कुटुंबाची प्रत्येक क्षेत्रात भरभरून अशी प्रगती होते. आता कुलदेवीची ओटी भरणे प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण की कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाणे आपल्याला शक्य होत नाही. मग अशा वेळेस बघा, आपण घरीच कुलदेवीची ओटी कशी भरू शकतो, तसेच ओटीमध्ये कोणतं साहित्य पाहिजे, तसेच बघा कोणत्या गोष्टीशिवाय ओटी ही अपूर्ण असते, याचबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता ओटी आपण कधी भरायची आहे तर चैत्र महिन्यामध्ये. आता या चैत्र नवरात्रीमध्ये आपण कोणती कोणत्या दिवशी ओटी भरायची आहे? ज्या दिवशी आपल्याला ओटी भरायची असेल तर त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर आपल्याला आंघोळ करून घ्यायची स्वच्छ, नंतर वस्त्र परिधान करून हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. या दिवशी बघा शक्यतो काळा रंग घालायचा नाही. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग घालायचा नसतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील बघा आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत. घरामध्ये अगदी स्वच्छता करून घ्यायची आहे आपल्याला. देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, देवपूजा करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. मग बघा, आता तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तिळाचा दिवा लावला तरी पण चालेल. आपल्याला त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. आता आपल्याला त्यावरती वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, लाल किंवा हिरवं घ्या. अगदी चौरंग नसेल तर तुम्ही पाटावरती जरी आपण ही आता वस्त्र अंथरलं तरी देखील चालेल. आता आपल्याला कुलदेवीची मूर्ती असेल तर कुलदेवीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा कुलदेवीचा टाक असेल तर तो ठेवला तरी पण चालेल, किंवा कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती जरी ठेवली तरी पण चालेल. प्रत्येकाच्या घरामध्ये बघा आता माता लक्ष्मीची मूर्ती ही असतेच. आता कुलदेवीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तसेच या दिवशी आपण मखाण्याची खीर बनवायची आहे, कारण की मखाण्याची खीर ही माता दुर्गेला अत्यंत प्रिय आहे. आता मखाण्याची खीर जर बनवणं शक्य नसेल तर आपण तांदळाची खीर बनवली तरी देखील चालेल, शेवयाची खीर बनवली तरी देखील चालेल. या दिवशी आपण आवर्जून खिरीचाच नैवेद्य दाखवायचा आहे. खिरीचा नैवेद्य अर्पण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस आपण खडी साखर साखर ठेवली तरी पण चालेल. नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचे आहे. अगदी बघा घरामध्ये जे काही फळं असतील ते जरी ठेवले तरी पण चालेल बघा. आता नैवेद्य हा सात्विकच असावा, कांदा लसूण याचा देखील समावेश नसावा. आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे बघा. आपल्याला ओटीसाठी काही साहित्य घ्यायचं आहे, कारण की आपण माता लक्ष्मीला ओटी अर्पण करण्यासाठी सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला साडी घ्यायची आहे. सुती असावी बघा. तुम्ही मग रेशमी साडी देखील घेऊ शकता, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्यासाठी क्षमता ही इतर धाग्यांच्या तुलनेत सुती धाग्यामध्ये जास्त प्रमाणात असते. त्यामुळे बघा सुती साडी घ्यायची आहे. साडीचा रंग कोणता असावा तर मग लाल घेतला तरी चालेल, किंवा मग तुम्ही हिरवा घेतला, पिवळा घेतला तरी देखील चालेल. आता बघा हिरवा रंग तुम्ही आवर्जून घ्यावा, हिरव्या रंगाला खूपच महत्त्व आहे. आता आपण जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील असतो, पण आपल्याला तरी देखील देवीची ओटी भरण्यासाठी नवीन ब्लाऊज पीस हा घ्यायचा आहे, सेपरेट ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्यानेच आपण ओटी भरायची आहे. अगदी हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला गहू घ्यायचे आहे. मग बघा ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, तर गव्हाचाच आपल्याला घ्यायचा आहे. तांदूळ घेऊ शकता आपण, नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा असंच नारळ घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच बघा नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते, त्यामुळे आपल्याला भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहेत. त्यासोबत आपण एक हळकुंड, लेकूरवाळं हळकुंड घ्यायचं आहे बघा. कधीही पूजेमध्ये लेकूरवाळंच हळकुंड घ्यायचं आहे. आता हळकुंड जर आपल्याला लेकूरवाळं मिळालं तर चांगली गोष्ट आहे बाबा. आवर्जून हा तेच घेण्याचा प्रयत्न करा. त्याला आणखीन एक छोटासा आपल्याला कोंब फुटलेला असतो, असं लेकूरवाळं हळकुंड असतं बघा. आता याचसोबत आपण एखादं फळ देखील घ्यायचं आहे किंवा पाच फळं घेणं शक्य झालं तर घेतली तर अतिच उत्तम आहे. पाच फळं घेणं झाले जर तर बघा खोबरा असेल, खारीक असेल तर व्यवस्थित घ्या, कीड लागलेली घेऊ नका. आता बघा आपल्याला एक विणी आवर्जून घ्यायची आहे देवीची ओटी भरताना. विणी म्हणजे गजरा. आता गजऱ्यामध्येच एक विणी देखील असते, ती विणी घ्यायची आहे बघा. फुलं घेतली तरी पण चालतील. आपल्याकडे आता जे होईल शक्य आपल्याला तेवढं एक प्रकारे म्हणजे चांगलंच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओटीवरती आपल्याला काही दक्षिणा देखील ठेवायची आहे. एकशे आठ रुपये ठेवा, अकरा रुपये ठेवा, यथाशक्तीप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत आपल्याला आवर्जून, त्यामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत बघा देवीची ओटी भरताना. आता मोठ्या घ्याव्या, कारण की जे काही ओटीचं सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाहीत, त्यामुळे शक्यतो मोठ्याच घेण्याचा प्रयत्न करा. एखाद्या महिलेच्या उपयोगी पडतात, त्यामुळे शक्यतो अशा हातात घालता येतील अशाच बांगड्या घेण्याचा प्रयत्न करायचा.
आता शृंगाराचं साहित्य देखील माता लक्ष्मीसाठी घेऊ शकता. मग टिकली असेल, नेलपेंट असेल, काही वस्तू असतील, म्हणजे नथ असेल, जुडवे असतील, या सगळं गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. म्हणजे सोळा शृंगार आपल्याला घ्यायचे आहेत बघा. मग आता आपण बांगड्या घेतल्या किंवा एखाद्या टिकलीचं पॉकेट घेतलं तरी पण चालेल. आपल्याला त्या सोळा शृंगारापैकी एक साहित्य आपल्याला या ओटीमध्ये घ्यायचंच आहे बघा. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल घ्यायचं आहे. तांबूल म्हणजे काय, तर विड्याचं पान घ्यायचं आहे. जिथे पान भेटतात ना तिथे विडा भेटून जाईल बघा. आता सहज आपल्याला ज्या गोष्टी शक्य होतील त्या जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा. दोन विड्याची पानं घ्यायची. आपलं ताट संपूर्णपणे तयार आहे. ताटावरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहेत, कारण की आपल्याकडून जर काही एखादी गोष्ट राहिली समजा नसेल तर अक्षदा पूर्ण करतात असं म्हणतात. आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आता त्या ओटीवरती प्रथम आपण हळकुंड अर्पण करायचं आहे आणि ते ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. मग जी पण तुमची कुलदेवी असेल, मग रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही कुलदेवी असेल किंवा तुळजापूरची तुळजाभवानी असेल, जी कुलदेवी असेल तिची ओटी भरत आहोत. या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, या ओटीचा स्वीकार कर असे आपण आपल्या कुलदेवीला सांगायचे आहे. मनामध्ये आपल्या कुलदेवीचं स्मरण देखील करायचं आहे बघा. त्यानंतर कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहे असे आपल्या मनामध्ये, म्हणजे आपण एक थोडक्यात असंच मनामध्ये धरायचं की आपण देवीच्याच ठिकाणी गेलेलो आहोत, देवीची ओटी भरत आहोत आणि ओटी भरायची आहे. आता जे काही साहित्य आहे आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा एखादी इच्छा आपली असेल तर ती पूर्ण होऊ दे सांगायचं आहे मनापासून आणि विश्वासाने बघा. आपण ही सेवा देखील करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकलं असेल तर आई माफ कर, कुलदेवीला माफी मागायची आहे. आता यानंतर ओटीचं काय करायचं, तर एखाद्या महिलेच्या महिलेला आपण आपल्या घरी बोलू शकतो आणि महिलेची ही ओटी तुम्ही आपण द्यायची आहे. अगदी ही साडी तुम्ही स्वतः वापरली तरी पण चालेल किंवा जर नंतर कधी कुलदेवीला जाणे शक्य असेल तर तेव्हा तुम्ही ही ओटी घेऊन कुलदेवीला जाऊ शकता आणि तिथे कुलदेवीची ओटी नक्कीच भरू शकता. तर बघा, चैत्र नवरात्रीमध्ये अगदी आपल्याला कुलदेवीच्या मूळस्थानी जाणं शक्य नाही झालं तर नक्कीच घरच्या घरी अशा पद्धतीने देवीची ओटी भरण्याचा प्रयत्न करा. आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल आणि मग कितीही कठीण इच्छा असू द्या ती नक्कीच पूर्ण होईल. तर आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.